राज्यभर गाजलेली सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायतीची निवडणूक पुन्हा चर्चेत आली आहे. माजी आमदार Rajan Patil यांच्या सुनबाई आणि भाजपच्या उमेदवार प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील या बिनविरोध नगराध्यक्ष झाल्या होत्या. मात्र जिल्हाधिकारी निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी एक परिपत्रक काढत सोलापूर जिल्ह्यातील 5 नगर परिषदांमधील काही जागांसह अनगर नगरपंचायत अध्यक्षपदाची निवडणूक स्थगित करण्यात आली. पण ही निवडणूक स्थगित का करण्यात आली हा आता सर्वात मोठा प्रश्न उभा आहे. ही निवडणूक पुन्हा खुली होणार की पुन्हा बिनविरोध होणार? नवीन उमेदवार मैदानात उतरणार का की पुन्हा राजकीय समीकरणे बदलणार? सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. मंडळी, सर्वात आधी जाणून घेऊयात की नेमकं हे प्रकरण काय आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार Rajan Patil यांनी अजित पवारांची साथ सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली अनगर नगरपंचायतीची निवडणूक बिनविरोध केली होती. सर्व नगरसेवक बिनविरोध निवडून आले होते. तर नगराध्यक्ष पदासाठी Prajakta Patil या भाजपकडून तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून Ujwala Thite आणि अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे या मैदानात होत्या. सरस्वती शिंदे यांनी निवडणुकीतून माघार घेत भाजप उमेदवार प्राजक्ता यांना पाठिंबा जाहीर केला होता. तर Ujwala Thite यांनी आपल्यावर दबाव टाकला जात आहे, धमकी दिली जात असून उमेदवारी अर्ज देखील भरू दिला जात नसल्याचा आरोप केला होता. त्यामुळे ही निवडणूक राज्यभर गाजली होती. उज्ज्वला यांनी पहाटे येऊन उमेदवारी अर्ज दाखल केला होता. दरम्यान त्यांच्या अर्जावर सूचकाचे नाव नसल्याने त्यांचा उमेदवारी अर्ज बाद ठरवण्यात आला आणि Prajakta Patil यांची नगराध्यक्ष पदासाठी बिनविरोध निवड झाली होती. मंडळी, काही दिवसांपूर्वी ही निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर राज्यभर मोठी चर्चा आणि टीका झाली. स्थानिक पातळीवर दबाव, राजकीय हालचाली आणि निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित झाले होते. त्यामुळे या पूर्ण निवडीला स्थगिती देण्यात आली. तर कुमार आशीर्वाद यांनी काढलेल्या परिपत्रकात म्हटलं आहे की सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आणि निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नगरपालिका नियम 1966च्या नियमाचे 17(1)(ब) नुसार कार्यवाही न झाल्याबद्दल खात्री केली आहे. त्यामुळे सुधारित कार्यक्रमानुसार उमेदवारांची नावे, अर्ज प्रक्रिया आणि अंतिम मतदानाची तारीख पुन्हा जाहीर केली जाणार आहे. मंडळी, आता जाणून घेऊयात की Ujwala Thite आणि राजन पाटलांसोबत नेमका वाद काय आहे. 2023 साली पहिल्यांदा Rajan Patil यांच्या कुटुंबियांसोबत वाद झाल्याचे थिटे यांनी सांगितले. त्यांच्या दाव्यानुसार 21 फेब्रुवारी 2023 रोजी गावात शिवजयंती निमित्ताने मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत त्यांचा मुलगा जयवंत याला काही तरुणांनी खांद्यावर उचलून घेतलं. त्यावरून वाद झाले आणि जयवंतला मारहाण झाली. प्रकरण पोलिसात गेलं आणि जयवंत थिटेवर अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हाही नोंद झाला. हे प्रकरण मिटवून घेण्यासाठी आपण Rajan Patil यांची माफी देखील मागितल्याचा दावा Ujwala Thite यांनी केला. मात्र त्यांच्या समर्थकांकडून सातत्याने त्रास देणे सुरूच राहिल्याने 29 एप्रिल 2023 रोजी त्यांनी पोलिसात तक्रार दिली. त्यामुळे वाद आणखीनच चिघळला. घरावर दगडफेक होऊ लागली आणि जीवितास धोका निर्माण झाल्याने आपण गाव सोडलं असा दावा Ujwala Thite यांनी केला होता.
Ujwala Thite ह्या तेव्हापासूनच Rajan Patil आणि त्यांच्या कुटुंबावर सातत्याने टीका आणि आरोप करत होत्या. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत देखील त्यांनी राजकीय व्यासपीठावर जाऊन Rajan Patil यांच्यावर टीका केली. अनगर गावात Rajan Patil यांची दहशत असल्याचा आरोप त्यांनी सातत्याने केला. हीच दहशत मोडीत काढण्यासाठी आपण यंदाच्या नगरपंचायत निवडणुकीत Rajan Patil यांच्या सुनेच्या विरोधात अर्ज दाखल करणार असल्याचं त्यांनी सोलापुरात पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं होतं. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांची भेट घेतली आणि उमेदवारीची मागणी केली. पारंपरिक प्रतिस्पर्धी विरोधात राजकीय खेळी करण्याची संधी साधत उमेश पाटलांनीही Ujwala Thite यांना उमेदवारी जाहीर केली होती. मंडळी, अनगर नगर अध्यक्षपदाच्या निवडणुकीसह मैदर्गी नगर परिषद प्रभाग क्रमांक 6, सांगोला नगर परिषद प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 11, मोहोळ नगर परिषद प्रभाग क्रमांक 3 अ तर प्रभाग क्रमांक 5 ब, मंगळवेढा नगर परिषद प्रभाग क्रमांक 6 अ तर पंढरपूर नगर परिषद प्रभाग क्रमांक 7 ब या नगरसेवक पदाच्या निवडणुकीला स्थगिती देण्यात आली. तर मंडळी, आगामी सुधारित निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर अनेक राजकीय हालचाली वेग पकडणार हे नक्की. पण यावेळी निकालापेक्षा प्रक्रियेवर लक्ष असेल, कारण प्रश्न फक्त नगराध्यक्ष पदाचा नाही, प्रश्न आहे लोकशाहीचा, पारदर्शकतेचा आणि लोकांच्या मतदानाच्या अधिकाराचा. पण आता सर्वात मोठा प्रश्न पडतो की ही निवडणूक पुन्हा पारदर्शक पद्धतीने होणार का, की पुन्हा राजकीय डावपेचांमुळे बिनविरोध सत्तेचा खेळ रंगणार? मंडळी, शिवाय Ujwala Thite पुन्हा उमेदवारी अर्ज भरणार का, नवीन चेहरे मैदानात उतरतील का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनगरमधील जनता या सगळ्याकडे कसं पाहते, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.